कामं चाललेत आणि पसारा काढलाय आम्ही पण. इकडचं हे सगळं काढायचं आहे आता एक एक. काल पाहुणे होते तर पाहुणे नाहीत तर आपण आता आज सगळं म्हटलं उरकून घेऊया. हे आजी लोकांच्या औषध गोळ्या आहेत, काल काही औषध गोळ्या दिल्यात अजून डॉक्टरांनी. आणि ह्याचं चाललंय इकडं झोप, काय मज्जा आहे त्याची. अरे लालू, वैशालीनं स्वयंपाक पण करून ठेवलाय. आज लवकर उठलो होतो आम्ही सगळेच आणि बराचसा स्वयंपाक झालेला आहे, फक्त पोळ्या राहिलेल्या आहेत. आणि आजी लोकांचं काय चाललंय बाहेर बघू, कारण हे पण सगळं साफ करून ठेवलं इकडचं. वरच्या पण इकडच्या जाळ्या काढायच्यात अजून. दसरा म्हटलं की सगळंच करावं लागतं, दसऱ्याची कामं. काल काही इकडची घाण काढून घेतली जरा, अजून काढायची, लगेच जाळ्या लागतात त्याला, काय हेच नाही आहे. मोना आजी ते खाली येऊन बसलेले आहेत आणि ताई आजोबा रोज रांगोळ घालतात. वैशाली मस्त वाटतं. रात्री पाऊस झाला काल, नाहीतर आज बरेचसे कपडे धुवून टाकायचे होते. काय मोना आजी बरी आहे का तब्येत?
हो बरी आहे.
बरी आहे ना? काय मग आणि ताई काय चाललंय?
हा, ते विठ्ठल विठ्ठल करत बसले.
<laughs> विठ्ठल विठ्ठल,
हो,
राम राम,
राम राम,
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय?
चाललं आपलं चल चल.
आणि काय स्वेटर का घातलंय, थंड वाजते का?
नाही, मग थंड वाजत होतं, आता नाही वाजत.
राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या. आंघोळ नाही केली का आज?
नाही.
नाही ना, असू द्या. आज जरा गारट आहे म्हणून आपलं बाकीच्या लोकांनी ज्याला करायची होती त्यांनी केले.
विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
इठ्ठला इठ्ठला चालू आहे. लुसू, लुसूचं काय चाललंय? हा आ
हा
छकुल्या कशी करते? हे बघा साड्या काय वाळू घातले त्यांनी तिकडं, आणि हे सगळे हिंडालेत असे साड्या गोळा करत.
वाला गाडी गाडी लावला.
काय चाललंय अम्मा?
नमस्कार.
डॉक्टरांना दाखवले, काय नाही म्हणते हिला आता हिचं काय आ दुखते दुखते, काय करायचं आणि काय नाही.
नको नको, दुखाती दुखाती
हे रॉकी आहे, इकडं राहतो तो, आणि तो जुलीला भेटायला रोज येतो. रॉकी
गाडी गाडी
हा रोज सकाळी एकदा येणार, हिला भेटणार आणि जाणार. हे भांडणं आहेत, भांडणं आहेत. कशासाठी जुली? तो तुझ्यासाठी आलाय ना का? मग कशासाठी आहे
बघून जाती. हा, बघून जाती नुसतं.
तो? तुझ्यासाठी आलाय ना इकडं?
हा बघा,
मग असं करतात का, रागावतात का त्याला?
हा बेटर आला.
रॉकी ये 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 ये. येतो की सकाळी, तुम्ही नसता की. काय झालं जुली ओरडली बाबा तुला? हा मोकळाच फिरतो इकडं. लुसीला नाही आवडत, लुसीला कोणीच आल्याला आवडत नाही. तर हे आमचा सगळा पसारा आहे, सगळ्या साड्या वगैरे कोणी कोणी त्यांना नेसायला दिलेल्या साड्या आहे का ना. आकाबाई काय चाललंय आकाबाईचं? हा काय झालंय चेहऱ्यावर सगळ्या?
खाजते का तिथं?
खाजवायच लागलंय रात्री धरून.
मग काल का नाही दाखवलं तू? सर आलते तर.
हो, रात्रीपासून खाजवायला लागले.
ती जरा हे झालंय, क्रीम लावू आहे आपल्याकडं.
हाय का?
हा हाय आपल्याकडं, त्या डॉक्टरांनी दिलेली. मग काय चाललंय?
काही नाही, बरं चाललंय.
बरं चाललंय. मंगल मावशीचं ह्यांचं ते साड्या ह्यांना दिलेल्या साड्या आहेत बघा इकडं, अशा ठेवतात गोळा करून, ज्याला आवडेल ती साड्या घालतात.
हो, घडा
मंगल मावशी तुमचा दसरा काढायचं चाललंय?
हा.
किती राहिला तुमचा दसरा अजून?
नाही, आमचं झालं परत एकदा काढ.
परत एकदा काढला तुम्ही?
हा, जाळ्या बिळ्या पाहते.
दोन दोनदा काढता तुम्ही?
नाही, एकदा.
एकदा.
हा.
आज पण पाऊस येईल असं वाटतंय मला. आ आभाळ आले ना.
आबाळा पडला, आबाळा पडला.
तो छकुली कशी भीते जुलीला. छकुल्या लय भिली जुलीला का ग?
हे बघ आमची आई आहे इकडं.
<laughs> जुली तुझी पण आई आहे मी.
हा, मला काय तर म्हणलं. हा, मग मग मला काय तर म्हणलं तर आई आली.
छकुली काय म्हणते, आमची आई आली आता आम्ही नाही भेणार. <laughs>
नाही, काय नाही म्हणते आपल्याला, काय म्हणत नाही, म्हणत नाही आपल्याला वर पण नाही म्हणत.
काय नाही म्हणत, काय करत नाही. हम्म नाही म्हणत ना तुला, दुसऱ्याला म्हणते.
नाही नाही, ते भीती, ते भीती ते.
खुर्चीवर उभा राहून बघते तिकडं रस्त्याला.
हा.
हे आपले फुलं आहेत, झाडं खूप छान वाटते ह्या झाडांना. रोज मला तुम्हाला दाखवायचा कंटाळा नाही येत. मी काय केलं होतं, ही छोटीशी तुळस होती, हिचा शेंडा तोडला होता. तुळशीचा असा शेंडा तोडला ना तर डेरेदार तुळस येते म्हणून असं मी ऐकले. तर मी तोडून तिचं ते तुटलेली दांडी इथं लावली होती. तर ही सुद्धा दांडी आलेली आहे इकडं, खूप छान कृष्ण तुळस आहे, मस्त आले. आणि हे लावले मी, आता मला माहित नाही येईल का नाही, पण हे वाळून गेलं, ह्याचा काहीच उपयोग झाला नाही. दुसरं काहीतरी लावावं लागणार आहे इकडं. आणि हे जे आले ना इकडं, ऑक्सिजन कसलं म्हणतात झाडाला, ह्याला फुलं लागलेत आहे का, ते मस्त फुलं लागलेत ह्याला पांढरे. एवढी दांडी लांबली हे आणि पसरले हे. हे थोडंसं झाड हे झालंय, पण ह्याला पण कळ्या लागल्यात मस्त. कडीपत्त्याचं वैशू आपली काय करते, कडीपत्त्याचे असे पानं घेऊन जाते. मला ते फुलं तोडलेलं, ते झाडांचं हे केलेलं नाही आवडत. मस्त आहेत. वरती जाऊ. बघा, कुंभार मॅडमचा दसरा चालू आहे. कुंभार मॅडम आम्ही काढू स्टूलवर. रानू पण आले का मदतीला?
काय
ते जाळ्या काढायच्या तुला जमणार नाही.
आणि अंदाज
हे बघा कुंभार मॅडमच्या हॉटेलला काय झाले,
कुठे काय झालं आता?
बजरंग बली झाले, बजरंग बली.
कोणतं
तुला काहीच माहिती नाही तुझ्या हॉटेलला काय झालंय?
नाही, काय झालं? काय झालं? काय नाही झालं.
तुला माहित नाही?
दुखत नाही, काय नाही मॅडम, मी व्यवस्थित आहे.
ते दुखायचं नाही म्हणत, तुझा तो हॉट सुजलाय.
सुजलाय, सुजलं लागला असून काय देत नाही, जाऊ द्या.
ध्यान नाही जाऊ द्या.
द्या नाही
मुंगी चावली का काय झालं रात्री तुझ्या?
काय कालच नाही झोपत, मग काय करू?
झोपत असल्या माणसाला कळतं का? सुधीत असल्या, डोळे उघडे असल्या, जागे असल्या कळतं.
तू सुधीत नसती का झोपीत? झोप
झोपत असल्या काय कळतं चावलेलं का खावलेलं?
कुंभार. हे बघा ना, हॉटेलला इथं आहे ना, तिच्या काय झाले काय माहिती इथं थोडंसं, तर तिला माहीत पण नाही.
माहितीच नाही.
उतरल ते. त्रास नाही ना होत पण तुला?
आ नाही, त्रास नाही, काय नाही, काय नाही, व्यवस्थित आहे.
त्रास नाही ना होत? चला
दुखणं नाही, बाणं नाही, काय नाही.
खटाखट
चकाचकी आपली खाऊन पिऊन व्यवस्थित आहे. काय होत नाही, गोळ्या नाही, औषध नाही, आपल्याला दुखणंच नाही.
बोला आता.
आल्यापासून काही नाही.
सात वर्ष झालं म्हणा.
नाही, सात वर्ष झाले, पण दुखणं नाही, काय नाही.
चला सुशीला मावशी काय म्हणतायत, बरे आहेत का? चला की, चला की मग वरती जाऊ.
चांगलं आहे.
सुशीला मावशीची आमच्या तब्येत खराब झालेली आहे. काल डॉक्टर पण आम्ही बोलवले होते, आले होते, हाय का नाही? तर सुशीला मावशी कालच पडली का?
कालच काल.
कालच फिट आलती ना?
हां हां.
तर काल सुशीला मावशीला एका मागे एक दोन फिट झाल्या का?
हां, दोन दोन आले.
दोन आलत्या का मंदाई? तर आम्ही एक माणूस सेपरेट तिच्यापाशी बसवतो, तिच्यापाशी मंदाई कंटिन्यू बसलेली असते.
पहिल्यांदा आलती.
पण कधी पडली, काय पडली काहीच माहिती नाही ना.
तपास नाही. खाली आले ना ते माग पडली, तपास नाही.
तर ही लागले इकडं सुशीला मावशीला डोळ्याला. डॉक्टरांनी दिले सगळं. फिट आली ना की ती डायरेक्ट पडती. तर काल दोन फिट आल्या होत्या. सरांनी तेन वगैरे तपासलं, काय नाही म्हटले, व्यवस्थित आहे. तसं तर येणार म्हटले, आहे का ना? आता काय करायचं भंडारी? हां, तुम्ही पण लक्ष ठेवा जावा इथं असल्यावर.
इलाजच नाही.
हां, मग काल कसं लक्ष नाही ठेवलं? आत पडली, खाटावर पडली का कशी पडली?
आतमध्ये नाही, खाली.
खाली पडली. लक्ष ठेवायचं ना भंडारी. आपण एकच माणूस असं आहे की आपल्याला त्याला सारखं लक्ष ठेवावं लागतं. हां, बरोबर आहे ना वत्सला मावशी?
बरोबर
हो हो.
कसं वाटलं?
छान.
व्यवस्थित.
छान वाटतं, छान वाटतं.
छान नाही
आपल्यातलं एक जरी माणूस आजारी पडलं तर छान वाटतं आपल्याला.
आजारी पडलं तर वाईट वाटतं.
पण ध्यान द्यावंच लागत.
त्यांचं वाईट वाटतंय, पण तुम्हाला सांगू का, आता दसऱ्याची पण आता हे कामं निघाल्यात, काय करायचं?
दस तुमची कामं तुमच्या ठिकाणी ठेवा, पण एक माणूस आपण वरी आलो खाली गेलो तिला बघायचं, बरी आहे का म्हणायचं, विचारायचं.
हा. बरं आहे का म्हणलेत का? ते बोललीच नाही माझ्या संग मी तिला.
लक्ष ठेवायचं.
विचारा त्यांना.
आता रात्री बघितलं की तरी. सुशीला मावशी, कोण आहे मी?
आई.
आहे ना?
हो.
तू उठू नको हा जाग्यावरला.
नाही उठत.
आता काय दुखतोय का तुझा?
घसा दुखतोय.
घसा दुखतोय?
हो.
बर. चक्कर वगैरे येते?
नाही,
घसा दुखतोय, मी गोळी देईन घशाची. सकाळी गोळ्या खाल्ल्या?
खाल्ले खाल्ले
बिस्किट चहा खाल्ला?
खाल.
खाल्लं का? होय, डायपर घातलंय ना?
हा.
डायपर घाला, तिला जमणार नाही. हां, काय वाटलं तर खाली लगेच सांगायला यायचं मला. माहिती नाही ताईला सांगायचं नाही, असं नाही करायचं.
नाही.
हां
नाही पण हो का, काल काय केलं मी तिला म्हटलं खाट्यावर बसू नको, तू संडास किती तिने अगोदर मग बसू नको म्हटलं, आपलं खाली बस.
हां,
ती खाली बसून मी खाली बसून व्यवस्थित करून खाली गेले आणि वर आले तर पडली. पण ती खाटून कशी काय कसं काय इकडे कालांडली काय काय खाट्याला लागलं काय मुतली होती सगळं. मग मंगलमावशी फरशी धुवून घेतली औषध टाकून, तिची व्यवस्थित फरशी धुतली फरशी.
तिला लागलेलं सांग मला. तिला तुला मागं पण मी म्हणलेलं आहे की तिला खाटावर वगैरे घ्यायचं नाही.
तिला लागलं ना नाही ति- तिला लागलं मग कापड घेतलं पुसून काढलं रक्त तिचं, रक्त पुसून काढ
तिच्या डोक्याला नकोय मार लगायला आपल्याला, तुला माहित आहे ना.
मग
दोनदा तिला ससूनला मी ॲडमिट केलं होतं. मी सारखं सारखं तिला ससूनला ॲडमिट केलं, तिची तब्येत परत खराब होते आहे.
खरं बोल पण द्या द्यायला ते खाली आल्यावर ती पडली ना, मग मला नाही माहिती मागं खाली आल्यावर पडली ती.
असं नाही ग कुंभार, असं नाही बाबा.
परत घरात आले तर बघत तिथं रक्त चाललेलं. मग बाटगावच्या आजीने आम्ही फडकीन पुसून काढलं तिचं रक्त.
मला कळाल्यावर मी मला सांगितलं नाही तुम्ही, मला कळाल्यावर मी आलं लवकर पटकन औषध लावलं.
मग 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 सगळं औषध.
तुम्ही मला पण लवकर बोलवत नाही, सांगत नाही तुम्ही.
आता तुम्ही कामात असला गडबडीत असल्यावर नाही सांगत, पण ती काय करावं मग आपण.
अगं हे काम माझं सगळ्यात मोठं आहे. अगं माझी राणी, हे काम सगळ्यात मोठं आहे माझं.
मा तुमचं आहे पण सु क- काम निवांत असलं मी सांगते, पण कामात असल्यावर नाही सांगत आपण. फोन चालू असलं नाही सांगू, फोन तुमचा चालू असला सांगायचं ग- गडबडीत असलं
कामात असल्यावर म्हणजे हिचं हिचंच खरं करती ही. वत्सला मावशी मंदाई,
हं.
ओ.
तू तुला माहित आहे ना, ताई म्हणून आवाज द्यायचा.
हा.
आता तिला सात आठ महिने झाले फिट नव्हती, बरोबर?
हा, फिर नाही नाही
हा.
आता परत फिट आली तिला दोनदा काल.
हा दोनदा आले.
हा, मग अजून दोन फिट आले असते तर मला लगेच ससूनला तिला पळवावं लागलं असतं.
हं.
हा,
नाही वया चालू आहे तसं काय.
पण काल बरं झालं ते डॉक्टर पण आले आपल्याकडं म्हणून.
हा
नेहा मॅडम, हा मटकर डॉक्टर आले,
मटकर डॉक्टर.
हं.
त्यांनी बघितलं सगळं व्यवस्थित केलं.
बरं झालं.
आता बरी.
झोप, हा झोप.
माणसं ओळखीची तसं काय नाही,
तिला पांघरून द्यायचंय का विचार, तिच्या अंगावर टाका काहीतरी.
व्यवस्थित सांगा तुम्ही. हां
हा,
सुशीला
पांघरून दिलं तर काढून टाकलं.
काढून टाकलं.
एवढं सोपं नाहीये हे आपल्याला वाटतं तेवढं सोपं नसते काम, लय अवघड आहे म्हाताऱ्या माणसाचं.
अहो
आणि सुशीला मावशीचं, बाकीच्या लोकांचं तर पावला पावलाला मला लक्ष ठेवावं लागतं. थोडंसं जरी माझं ध्यान इकडं तिकडं लक्ष झालं तर काही खरं नाही आहे.
नाही काय नाही
एक तर सरांना म्हणलं, सर तब्येत बारीक झाली आहे तिची. सर म्हटले काय नाही होणार मॅडम, म्हटले आता वयामानाला असंच होतं, काय करावं.
बघितलं तसं काय
तिला घरचं ध्यान येतं, सगळ्या गोष्टी आहेत तिच्याकडं. आपण नाही काढू शकत तिच्या मेंदूमधला डोक्यामधला विचार.
आता सकाळी परत गावात बाजार गेले.
आपण फक्त गोळ्या औषध देऊ शकतो, त्याच्यावर प्रेमाने हात फिरवू शकतो, व्यवस्थित राहा म्हणू शकतो तिला.
खूप वाईट वाटतं एका आजीला जरी काय झालं ना, लय वाईट वाटतं मला.
आपण आजारच ते आपण काय करणार मॅडम सांगा.
नाहीतर ती सारखी आलं की आई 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 करते.
आपण प्रयत्न करतो किती प्रयत्न करतो, गोळ्या औषधं चालू आहे, तसं काय
सुशीला मावशी बरी आहे ना तू?
हो.
माय बरी आहे ना तू?
हो, बरी आहे. हो, बरी.
सगळं चालू आहे.
चांगली राहा, उठू नको तू जाग्यावर ना.
हो. नाही नाही.
मी एवढं सांगते की छान आहेत माझ्या आजी, छान आहेत सगळे, मस्त आहेत, आणि तू असं नको करू हा.
नाही.
छान राहायचंय आपल्याला हा.
हो.
सगळेजण मिळून लक्ष ठेवतील तुला हा. आई आहे की तुझी?
हो, आहे नाही.
कुठे आई?
माझी आई वर गेली.
मी कोण आहे?
तू माझी आई.
हा, मी तुझी आई आहे. हा, लक्ष ठेवा तुम्ही तिच्यावर हा. काय सांगाले मी?
सगळे
आहेत आता हे लोक तरी आपल्याला व्यवस्थित सांभाळायचे करायचे.
व्यवस्थित पाहिजे आणि व्यवस्थितच राहणार ते.
हा मग मी फिरवेल हो तुमच्यावरून, सगळ्यावरून मायेने हात फिरवते मी. मी उठून पण बसता, पण आता ही सण वार, ही अशी आजारी, खायला प्यायला. काल तिला बळच मी रात्री खीर पाजवली, ढोकळा खाऊ घातला. तिला जे खायचंय, मला तुम्हाला ताटं वाढले की असं वाटतं तिला पण ताट वाढावं. रात्री मला इतकं वाईट वाटत होतं ना, तिला जेवायला ताट नव्हतं वाढलं मी तर.
माहित आहे की मला वाईट वाटतं आई कोण
ती ताटवाडा ताराच होतो
हा
पायाला लागणार.
ताराच होतो आपण थोडस व्यवस्थित वाढलं मग काय नाही वाटत, पण लय मला नाही जमत.
तीन दिवस नाही ती झालं. उद्या उद्या होईल चांगली होईल.
फक्त ते लक्ष द्यावं लागतं.
हा लक्ष ठेवा.
आहे का आता स्पेशल माणूस तुझे आणि ते
स्पेशल मा मी बसले.
हा तूच बसायचं तिथं.
लक्ष ठेवतात.
हा चला,
हा.
होईल सुशीला मावशी पण बरी होईल. तुम्हाला पण सगळ्यांना सांगते, काळजी नका करू. तुम्ही फक्त ह्यांना आशीर्वाद देत जावा आणि परमेश्वराकडे मागं जावा की ह्यांच्या जीवाला तकलीफ नको व्हायला.
नाही
आधीच यांच्या आत्म्याला इतकी तकलीफ झालेली आहे ना सगळ्या गोष्टींनी, ह्यांचं व्यवस्थित राहावं ह्यांनी हीच परमेश्वराकडे तुम्ही म्हणत जावा की देवा, स्वामींना सगळ्यांना म्हणत जावा की चांगलं करा आजीला, तिला सुखी ठेव, प्रत्येक आजीला सुखी ठेव.
चांगली होईल तसं काय नाही, व्यवस्थित होईल, व्यवस्थित होईल, तसं काय नाही.
हो, आणि होईल आपली सुशीला मावशी बी लवकर बरी.
हा होईल व्यवस्थित होईल.
हं? काळजी तुम्ही पण द्यायचा हा भंडारी, आपण बसल्या बसल्या सांगायचं, हा बोलायचं, थोडंसं लक्ष द्यायचं.
ते तीन दिवस हा देऊन देत देऊन देत.
हा. आजचं आपल्याला संध्याकाळचं जेवण श्वेता व अक्षया वाघमारे यांनी यांच्या वडिलांचं मोहन वाघमारे यांच्या पित्तार्थ्याचं दिलेलं आहे. तर ताई तुम्हाला खूप सारा आशीर्वाद आहे इथं राहणाऱ्या आशीर्वाद.
आशीर्वाद, सगळ्यांचा आशीर्वाद तुमचा.
आणि आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की दादांच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी राहो, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि खूप सारं आशीर्वाद आहे इथं राहणाऱ्या आजींचा. खूप खूप आशीर्वाद.
आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद.
धन्यवाद.
आशीर्वाद आशीर्वाद.